शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट 21 ऑगस्ट 2025 गुरुवार. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मागील बीटच्या तुलनेत आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
चला 100, 110, 20, 25, 30, 31, 32, 35, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 50, 51, 51, 52, 53, 153, 54, 154, 154. Sachin गोरे. खाली घे, खाली घे, खाली घे. बघा रे मिडियम बघा 11. चला 130, 35, 36, 40, 41, 42, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 51, 52, 53, 53, 53, 153, 153 रुपये, 153 रुपये मुकेश.
परत बाहेर मला राहिल्या.
किती रे? चला 100, 110, 15, 20, 25, 30, 31. कोणती कापायची? एक खाली काप रे, इसको काट. बोट बाहेर. चलो हाय सुकय सुकय. चला 100, 110, 20, 20, 25, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 136, 37, 38, 40, 41, 141, 42, 42 रुपये, 142 शांभावकर. काट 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 काट, मार पलटी, इसको काट काट काट, खाली काट ले माग. चला 100, 10, 15, 20, 25, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 39, 40, 140, 140 रुपये. थोरातकर.
चला 120, 30, 35, 40, 41, 42, 45, 50, 150, 150, 150 रुपये मुकेश. बरं पडतं, बाकी नाही. फिरो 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 फिरो.
कापो एवढी.
येईल काप, येईल काप. किती पिशव्या आहे? 24 आहे, 24. डान्स करताना लय नाचायला लागला ना अर्ध.
बघितलं बालाजी.
हा, काप अजून एक काप, एक काप.
सगळं कसं आहे बरं का.
नाही नाही, कंची लागेल ती कापून आपण.
खालचीच काप.
काप रे, येला काप, काप, येला काप. काय?
बरं घ्यायचं, बरं घ्यायला लागले.
असंच आहे, असंच आहे बरं का. काय बा वरचं भारी बोनस येईन. चला चला, 80, 90, 100, 110, 20, 20, 25, 26, 30, 35, 36, 37, 38, 40, 41, 142, 42, 142 रुपये. थोरात कर. काप काप काप, अजून खालची काप. इसको काट. चला 80, 90, 100, 5, 10, 15, 20, 21, 22, 25, 30, 31, 32, 33, 34, 35,
थोरात करावले, थोरात कर.
135, 135 रुपये थोरात कर. हा ना, काट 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 काट, गुळगुळीत हो. चला 120, 30, 35, 40, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 48, 148. चला 140, 51, 52, 53, 54, गोळा कोणी, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 66, 66, 67, 68, 70, 170 रुपये टीसी कर. हा, निवड चांगली, निवड चांगली. चला 100, 5, 10 देतो ना त्यात टाकून. 120, 25, 125 रुपये टीसी कर. सहा एक सात कर बरं गर्दी. वड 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 वड. चला 120, 21, 22, 25, 30, 31, 32, 35, 36, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 147, 48, 48, 148 रुपये टीसी कर. काप काप काप, खाली काप. बघा रे भारी. चला 120, 30, 40, 41, 51, 52, 53, 54, 55, 55, 56, 57, 58, 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये मुकेश.
चला 120, 30, 40, 41, 42, 45, 46, 47, 48, 50, 51, 51, 52, 152 रुपये, 152 थोरातकर. खाली काप, खाली काप. चला 120, 25, 30, 31, 32, 35, 40, 41, 42, 45, 46, 46, 47, 48, 150 रुपये. बारीक झाड कांदे 150 रुपये पी मार्का.